कथेचा हा भाग समजून घेण्यासाठी मागचा भाग नक्की ऐका. रुहीचा फोन आल्यावर अर्णव खोलीतून बाहेर जातो. यापूर्वी आकर्षने त्याचा फोन हिसकावून स्पीकरवर ठेवला. हॅलो रुही, खूप हळूवार आणि घाबरलेल्या आवाजात ती बोलली. आकर्षच्या एका लहानशा मेसेजने तिला एक नवी दिशा दाखवली होती. रुही, इतक्या दिवसांपासून तू फोन का केला नाही? माझ्या मेसेजला रिप्लाय का दिला नाही? बोल, कशी आहे? तुझे लग्न फिक्स झाले आहे हे का सांगितलं नाही? हो बोल, का सांगितलं नाही? रुहीला संधी न देता अर्णव आपली तक्रार करत होता. शेवटी रुहीचा संयम गेला. चुप, बिलकुल चुप. आता मी बोलणार आणि तू ऐकणार, समजले? तोपर्यंत तुझी चोच बंद ठेवा. कारण फोन लाऊडस्पीकरवर होता. दिव्या आणि आकर्ष दोघांचे हसू निघाले आणि रुहीचा अर्णबला अशा प्रकारे ओरडताना दोघे हसले. रुहीने बोलायला सुरुवात केली. लिसन मिस्टर अर्णव, किती दिवसांपासून मी विचार करत होते की एकतरी असा दिवस येईल जेव्हा तुम्ही मला प्रपोज कराल. एकदा तरी शुभमुहूर्त असेल जेव्हा तुम्ही मला तुमच्या मनाची गोष्ट सांगाल. पण नाही, मीच मूर्ख होते, कारण तुम्हाला सस्ती शायरी करण्यापासून फुरसत नाही. अर्णब गोंधळलेला होता. त्याचा मोठा भाऊ आणि भाऊजाईसमोर रुही त्याची खिल्ली उडवत होती. म्हणून मीच ठरवलं की मीच बोलून देते. Mister Arnab Singh Rajput, I love you. I love you to the moon and back. You are the only one I want forever in my life. Will you marry me? बोला मिस्टर अर्णव, लग्न करणार का माझ्याशी? अर्णव विसरला होता की कोणीतरी त्याची आणि रुहीचे बोलणे ऐकत आहे. रुहीने अशा प्रकारे प्रपोज केल्यामुळे तो भावनिक झाला होता. दिव्या त्याला वेगवेगळ्या इशाऱ्यांनी चिडवत होती. ऐक अर्णव, काल माझी एंगेजमेंट आहे. जर उद्यापर्यंत तुम्ही मला घेऊन गेलात नाही तर मी थर्ड फ्लोअरवरून उडी मारून आत्महत्या करीन, पण हे लग्न नाही करणार. अर्णव, मी तुझ्याशिवाय कोणाशी लग्न करणार नाही. उद्या मी तुझी वाट पाहणार आहे. हे रुही, ऐक, हा काय पागलपणा आहे? मी पण तुझ्यावर खूप प्रेम करतो रुही, तू फक्त माझी आहेस. रडणं थांबव आणि माझी वाट पहा, मी नक्कीच येईन. अर्णवने फोन ठेवला. दिव्या आणि आकर्ष अजूनही त्याला पाहून हसत होते. भैया, मी बोलून टाकलं आहे, पण आता मला भीती वाटत आहे. मी काय करू सांगा. आणि हा बब्बन कोण आहे? बब्बन रुहीचा भाऊ आहे आणि नामी गुंडा आहे आणि काही नाही. असंही त्याला गुंडागर्दी ठीक प्रकारे करता येत नाही. काही सांगा दिव्या, काहीतरी सल्ला द्या. दिव्या जी आता विचारात गमावलेली होती, आकर्ष आणि अर्णवच्या हलवण्यावरती जागी झाली. कसले विचार करत आहेस? आकर्षने विचारलं. उपाय, दिव्या झोका मारत आणि आपल्या डोळ्यांनी नाचवत म्हणाली. कसला उपाय? अर्णव हे जाणून घेण्यासाठी आतुर झाला. महाभारत, दिव्याने उडी मारत श्रीकृष्णासारखे डोळे बंद करून सांगितलं. काय? अर्णव आणि आकर्ष दोघांच्याही तोंडून एकाच वेळी बाहेर आलं. तुम्ही दोघे शांत राहा आणि माझं ऐका. अरे, एका मुलगीसाठी युद्ध करायचं आहे तुम्ही, हे काय विनोद आहे? आकर्षने डोळे मोठे करत विचारलं. अरे मी सांगते की महाभारतात अशीच एक कथा आहे. थांबा, मी सांगते. दिव्या आरामात बसून बोलली. अर्णव आणि आकर्ष दोघे चेहरा वळवून बसले. माझ्या दोस्ता, सोल्युशन सांगा, कथा ऐकायला वेळ नाही आहे. अर्णव रडत म्हणाला.
कथा ऐकायलाच पाहिजे, कारण ती अर्णवच्या कथेशी जुळते आणि सोल्युशन त्याच्यातच आहे. तर मग सांग. आता दोघांना इंटरेस्ट आला होता. तर ऐका. राजकुमारी रुक्मिणीचा विवाह तिच्या भाऊने राजा शिशुपालशी ठरवला होता. रुक्मिणीने मनात श्रीकृष्णाला आपला पती मानले होते. अशा स्थितीत रुक्मिणीने श्रीकृष्णाला पत्र पाठवलं आणि म्हटलं की विवाहाच्या दिवशी जर त्यांनी रुक्मिणीला विदा करण्यासाठी आले नाही तर ती आपले प्राण त्यागेल. अर्णवला आता कथेत मजा येऊ लागली होती. पुढे काय, पुढे काय, पुढे काय होतं? श्रीकृष्णाने विवाहाच्या दिवशी मंदिरातूनच रुक्मिणीचे अपहरण केले. रुक्मिणीची तर सर्व इच्छा पूर्ण झाली. वा, म्हणजे मी पण रुहीला किडनॅप करावं का? आकर्ष जो आतापर्यंत शांत बसून त्यांचे बोल ऐकत होता, त्याने दिव्या आणि अर्णवच्या डोक्यांना आपसात भिडवलं. अरे ओ लेडी वेदव्यास, ते द्वापार युग होते, हे कलयुग आहे. भारतीय दंडसंहिता ऐकली आहे का? धारा 366 लागू होईल आणि तुझे आणि तुझ्या दिराला 10 वर्षाचा तुरुंगवास आणि वेगवेगळे दंड लागू होतील. मोठी आली महाभारताचं ज्ञान देणारी. त्यानंतर अर्णवकडे वळून तो बोलला, तुम्ही दोघं बालिक आहात. रुहीशी लग्न कर आणि मग बघू हा बब्बन काय करतो. आणि जर मी असा उपाय सांगितला ज्यामध्ये थोडा कानुनी पछडाही होईल पण कोणालाही नुकसान होणार नाही, तर बब्बनला त्याच्या कर्माची शिक्षा मिळेल आणि अर्णवला त्याचे प्रेमही मिळेल. तर अर्णव आणि आकर्ष दोघेही प्रश्नार्थक नजरेने दिव्याला पाहत होते. बस, या उपायात रुहीला देखील सहभागी होणं आवश्यक आहे. दिव्या त्यांना कानात काही समजावते. दोघांच्या मुरजलेल्या चेहऱ्यांवर हसू उमटतं. वा दिव्या वा, इतका चांगला विचार तुझ्या डोक्यात कुठून आला? यावेळेस आकर्षसुद्धा तिच्या योजनेने आश्चर्यचकित होता. हे मी योजना करून काम पूर्ण केल्यावर सांगेल. अर्णव, आकर्ष आणि दिव्या फोन करून रुहीला सगळी योजना व्यवस्थित समजावून सांगतात आणि ती देखील आनंदी होते. पुढच्या दिवशी सकाळी जेव्हा बब्बनने रुहीचा खोली उघडली तेव्हा खोलीत गाणं चालू होतं. सजना है मुझे सजना के लिए, जरा उलझी लटे सवार लू, हर अंग का रंग निखार लू, के सजना है मुझे सजना के लिए. आणि रुही ड्रेसिंग टेबल समोर बसून तिच्या केस सवारत होती. तिच्या चेहऱ्यावर एक गोड हसू होते. बब्बनला काही समजलं नाही. रुहीने बब्बनच्या खोलीत येताच त्याला गळ्यात उचलून घेतले. दादा दादा, मी लग्नासाठी तयार आहे आणि खूप खुश आहे. खूप धन्यवाद. जर तुम्ही हा संबंध केलेला नसता तर मला माझ्या मनातील भावना कधीच लक्षात येणार नव्हती. बब्बन रुहीच्या शब्दात प्रभावित झाला. त्याला वाटलं की एका रात्रीच्या भुकेमुळे या मुलीला अख्खी समज मिळाली आहे. तो आनंदित झाला. ठीक आहे, तयार होऊन खाली ये. 12 वाजेपर्यंत मुलाचे कुटुंबही येईल. रुहीने सगाईसाठी येणारा बेबी पिंक रंगाचा लेहंगा परिधान केला. जुळणारा नेकपीस आणि सगळी दागदागिने घातली. हलका मेकअप करत तिने केस खुले ठेवले होते. एक छोटा मांगटिका तिच्या चेहऱ्यावर चार चांद लावत होता.
आज या जीवघेण्या रंगरूपासह कुणाच्या तरी कत्तल होणार होता. रुहीने स्वतःला आरशात पाहिले आणि लाजली. आता ती फक्त तिच्या साजनच्या येण्याची वाट पाहत होती, जो तिला आज घेऊन जाणार होता. ती सजून धजून तिच्या खोलीत बेचैनपणे इकडून तिकडे फिरत होती. तिथे घरात धावपळ सुरू होती. संपूर्ण घर फुलांनी सजले होते. नोकर सामान उचलून इकडून तिकडे धावत होते. बब्बन खाली त्याच्या वडिलांसोबत बसून पाहुण्यांच्या येण्याची वाट पाहत होता. दरवाजातून कुणीही तपासणी न करता आत येऊ शकत नव्हते. त्यामुळे बब्बन बराच निश्चिंत होता आणि आज रुहीचे वागणे पाहून त्याला आणखी दिलासा मिळाला. पाठीमागच्या दरवाजात एक मिठाईवाला आत जाण्याचा प्रयत्न करत होता, पण चौकीदारांनी त्याला हकलून दिले. ए, इथे काय करत आहेस? समोरच्या दरवाजातून जा. अरे बाबू, इतक्या लांबून आलोय, पायाने चालायला त्रास होतो. इथेच जाऊ दे. एकदा सांगितलं, समोरून जा. चल इथून. तितक्यात बब्बन मागील दरवाजावर पोहोचला. मिठाईवाल्याच्या कानातून घाम बाहेर पडायला लागला. बिचारा परत वळत होता, पण त्याच्या आधीच बब्बनने आवाज दिला, थांब. हो मालिक. काय म्हणता? कोण आहात तुम्ही? इथे काय करताय? मिठाईची ऑर्डर दिली होती हवेलीकडून. मनीरामच्याकडून आलोय, मोतीचूरचे लाडू घेऊन. जा, जाऊ द्या. गार्डने त्याला आत जाण्याची परवानगी दिली. बब्बन पाहुण्यांत व्यस्त झाला. दरम्यान रुही, जी कधीपासून बेचैनपणे तिच्या खोलीत फिरत होती, ती मागील खिडकीवर उभी राहिली आणि मागच्या रस्त्याने येणाऱ्यांना लक्ष देत होती. अचानक तिचे लक्ष त्या गोड मिशांच्या मिठाईवाल्यावर पडले आणि तिने वरून हाय फ्लाइंग किस फेकली. मिठाईवाल्याने तिला खाली येण्याचा इशारा केला. रुहीने आधीच साड्यांची दोर तयार करून ठेवली होती. ती बिस्तराच्या पायाशी बांधली आणि खिडकीच्या बाहेर लटकवली. त्यानंतर ती हळूहळू दोऱ्याच्या साहाय्याने खाली उतरू लागली. ती जवळजवळ खाली उतरलीच होती, फक्त जमिनीपासून थोडीशी दूर, की साडीची गाठ उचलली आणि ती खाली पडणारच होती की मिठाईवाल्याने टोकरी फेकून रुहीला पकडले. पण त्या पकडायचा अंदाज इतका घातक होता की तो रुहीला धरून झडपून जमिनीवर पडला. हाय मा, मारलंस. हे तू अचानक इतकी जड कशी होऊन गेली रुही? बेचाऱ्याने वेदनेत कराहत बोलला. रुहीने हसत हसत त्याच्या मिशा खेचल्या. हे तर तिचे प्यारे सेकंड हिरो अर्णव भैयासाहेब होते. इथून लवकर निघा, आपल्याला कुणी पाहिलं तर संकट येईल, रुहीने म्हटलं. तुम्ही चावी आणली आहे का? हो हो, माझ्याकडेच आहे, रुहीने दुपट्ट्याच्या कड्याला बांधलेली कारची चावी दाखवत म्हणाली. असल्यावर सकाळी जेव्हा बबन रुहीच्या खोलीत आला होता, त्याने तिला गळ्यात घेत असताना रुहीने त्याच्या खिशातून कारची चावी काढली होती. अर्णवने टोकरीत ठेवलेले टी शर्ट काढले आणि बनियांच्या वरती घातले. रुही खूप वेगाने चालत होती. तू हे भारी लेहंगा घालून कसं इतकं वेगाने चालू शकते? कारण मी स्पोर्ट्स शूज घातले आहेत. रुहीने लेहंगा उचलून तिचे स्पोर्ट्स शूज दाखवले. अर्णव तिला पाहून डोळ्यांनी ओळख दाखवला. वाह, माझी वुडबी वाईफ किती इंटेलिजंट आहे. पळण्यासाठी तयारी पूर्ण केली होती. ते दोघे लोकांची नजर चुकवून धावत बब्बनच्या कारकडे जात होते. कार हवेलीच्या बाहेर उभी होती. दोघांनाही फक्त तिथे पोहोचायचे होते. तिथे खूप लोक उभे होते, काही गार्ड्स आणि काही बब्बनचे चमचे. तिथे पोहोचणं सोपं काम नव्हतं, पण आता इथे एंट्री होणार होती आपल्या मेन हिरो म्हणजे आकर्ष बाबूची. आकर्ष बाजूने दरवाजावर जोरदार लात मारली, जी त्या प्रेमी जोडप्याला इशारा होता की कारकडे जाण्यासाठी तयार होऊन जा. आकर्ष धडधडत आत गेला. त्याला आत येताना पाहून बाहेर उभे असलेले गार्ड्स त्याला थांबवायला त्याच्या मागे धावले.
याच दरम्यान अर्णव आणि रुहीला संधी मिळाली. दोघे धावत कारमध्ये बसले. रुहीने अर्णवला घट्ट मिठी मारली. अर्णवने रुहीच्या कपाळावर प्रेमाने चुंबन घेतले. दोघेही आपली प्रेमकथा पूर्ण करण्यासाठी पूर्णपणे तयार होते. आकर्ष आत शिरला. बब्बन आपल्या वडिलांसोबत येणाऱ्या पाहुण्यांचे स्वागत सत्कार करण्यात व्यस्त होता. अचानक आकर्षला पाहून रणदीप आणि बब्बन दोघेही दचकले. तू तू इथे कशासाठी आलायस? आकर्ष खोटा राग दाखवत म्हणाला, माझा भाऊ कुठे आहे? काय? तुझा भाऊ? मला काय माहीत, मी तर आजवर तुझ्या भावाला पाहिलंही नाही. तू सरळ सांगतोय की नाही तर? आकर्षने थेट बब्बनचा गळाच पकडला. बब्बन आणि आकर्ष झटापटीला लागले. गार्ड्सने आकर्षवर हल्ला केला आणि त्याला निर्दयीपणे मारायला सुरुवात केली. आता इथे येतो ट्विस्ट. आकर्षसारखा हुशार माणूस बब्बनच्या घरात घुसून त्याला मारण्याचा प्रयत्न करेल हे खूपच मूर्खपणाचे वाटतंय ना? पण हे सगळं आकर्षच्या योजनेचा भाग होता. आकर्षने खूप मार खाल्ला होता. त्याच्या तोंडातून रक्त वाहत होतं. पण त्याचवेळी बाहेर लोक आश्चर्याने कारकडे बघत होते. ड्रायव्हिंग सीटवर एक मुलगी होती आणि मागच्या सीटवर मुलाचे हात बांधलेले होते. सगळं प्रकरण स्पष्ट होत होतं, पण त्याचबरोबर लोक चक्रावलेही होते, कारण अशी किडनॅपिंग त्यांनी पहिल्यांदाच पाहिली होती. कार बब्बनची होती आणि ड्रायव्हिंग सीटवर बसलेली मुलगी बब्बनची बहीण होती. सगळ्यांना लगेच कळालं की बब्बनने पुन्हा काहीतरी नवीन कारस्थान केले आहे आणि यावेळी त्याने त्याच्या बहिणीला यात सामील करून घेतलं आहे. इकडे सकाळपासून आकर्ष आणि अर्णव घरातून गायब असल्याचे पाहून अक्षितजी खूपच चिंतेत होते. दिव्याने त्यांना पूर्ण गोष्ट सांगून दिली, कारण त्यांना प्लॅनचा पुढचा डाव टाकायचा होता. थोड्याच वेळात अक्षितजी पंडितजी आणि दिव्यासोबत पोलीस स्टेशनला पोहोचले. त्यांनी बब्बन आणि त्यांच्या कुटुंबावर अर्णवला पळवून नेल्याची FIR दाखल केली. पोलीस चौकशी करत असतानाच काही गावकरी पळत पळत पोलीस स्टेशनला आले आणि डोळ्यांनी पाहिलेली गोष्ट सांगू लागले. पोलीस चक्रावून गेले होते, कारण गावकरी जे सांगत होते ते अनोखं होतं. पोलीस ताडकात फोर्स घेऊन बब्बनच्या घरी धडकले, जिथे आकर्ष आधीच उपस्थित होता. पोलिसांना पाहताच बिचारा आकर्ष चक्कर येऊन कोसळला. दिव्याचा थरकाप उडाला. ती पळत पळत आकर्षजवळ पोहोचली आणि विचारलं, का काय झालं तुम्हाला? इतकी दुखापत कशी झाली? तुम्ही इथे फक्त अर्णवविषयी विचारायला आलात ना? आकर्षने तिला डोळा मारला आणि म्हणाला, वा बायको, तुझा अभिनय जबरदस्त आहे. संपूर्ण स्क्रिप्ट स्वतः लिहून स्वतःच अनोळखी होतेस. आकर्षने डोकं पकडत आह भरत म्हणाला, सर, मी इथे फक्त माझ्या भावाविषयी विचारायला आलो होतो आणि या लोकांनी मला इतकं मारलं की आता उभं राहणंसुद्धा अवघड झालंय. हा बब्बन तर मला मारतच होता. बब्बनचे कारनामे सगळ्यांनाच माहीत होते. पोलीससुद्धा खूप दिवसांपासून संधीच्या शोधात होते. पोलीस तात्काळ बब्बनला बेड्या घालायला लागले. बोल बोल, तुझी बहीण अर्णव राजपूतला कुठं घेऊन गेली आहे? आता चक्रावायची वेळ बब्बनवर आली. इन्स्पेक्टर साहेब, तुम्ही काय बोलताय? माझी बहीण तर तयार होऊन तिच्या खोलीत बसली आहे, तिच्या साखरपुड्याची वाट पाहत. अच्छा, तर मग तिला बाहेर बोलाव. रुही, रुही. बब्बनने अनेकदा हाक दिली, पण त्याला कोणताही प्रतिसाद मिळाला नाही. बब्बन पोलिसांसोबत खोलीत गेला तर तिथे रुही गायब होती. पलंगाच्या पायाला बांधलेली साडी खिडकीतून बाहेर लटकत होती. बब्बनने आपले डोके ठोकून घेतलं. आकर्षने नाटक पुढे सुरू ठेवलं. पाहिलं ना सर, मी म्हटलं होतं ना, याची बहीणच माझ्या भावाला किडनॅप करून पळाली आहे. लवकर तिला पकडा, माझ्या भावाच्या इज्जतीला धोका आहे. मग माझ्या म्हणण्याने त्याच्या जीवाला धोका आहे.
बबन चिडून लालबुंद झाला. सर, मी तुम्हाला सगळं सांगतो. सत्य हे आहे की याचा भाऊ माझ्या बहिणीला पळवून घेऊन गेला आहे आणि आता हे सगळे मला फसवत आहेत. इन्स्पेक्टरने बब्बनच्या कानाखाली जोरदार थप्पड लगावली. साले, कार तुझी, बहीण तुझी, ज्या हवेलीतून ती पळाली तीही तुझी, आणि किडनॅपर कोण? तो बिचारा ज्याचे हात तुझ्या बहिणीने बांधले आहेत. सगळं गाव पण त्यांच्याबरोबर खोटं बोलतंय का? सगळ्या गावकऱ्यांनी पाहिलंय की तुझ्या बहिणीने याच्या भावाचे हात बांधून गाडीत मागे टाकलंय आणि ती स्वतः हायवेच्या दिशेने पळत आहे. आमची टीम तिला पकडणारच, पण आता तू थेट तुरुंगात जाणार आहेस. आकर्ष बिचाऱ्यासारखा चेहरा करून इन्स्पेक्टरकडे बघत होता. बबन मात्र संतापाने दात पिसत होता. इकडे अक्षितने पोलीस कमिशनरला फोन करून संपूर्ण परिस्थिती सांगितली आणि कमिशनरने बबनला अटक करण्याच्या या युक्तीची खूप प्रशंसा केली. त्याचवेळी रुहीची कार हायवेच्या आधीच पोलिसांनी अडवली. कमिशनरच्या आदेशामुळे त्यांना सन्मानाने पुन्हा पोलीस स्टेशनला आणण्यात आलं. अर्णवचे हात मोकळे केले गेले. सगळे लोक पोलीस स्टेशनमध्ये पोहोचले. बब्बनवर खुनाचा प्रयत्न, गुन्हेगारी कट रचणे आणि अनेक गुन्ह्यांच्या कलमान्वये खटला दाखल करून त्याला तुरुंगात टाकण्यात आलं. आता गावकरीही पुढे येऊन बब्बनच्या कृत्यांची यादी सांगत होते. बब्बनवर अनेक प्रकरणं दाखल करण्यात आली. रणदीप सर पोलीस स्टेशनमध्ये एका कोपऱ्यात बसून त्यांच्या मुलाच्या काळ्या कृत्यांची माहिती ऐकत होते. तेवढ्यात बब्बनच्या गाडीतून रुही आणि अर्णव पोलीस स्टेशनमध्ये पोहोचले. रुहीच्या ड्रेसअपकडे पाहून सगळ्यांचे तोंड उघडेच राहिले. तिच्या सासऱ्यांना म्हणजेच अक्षितजींना तिथे बसलेले पाहून रुही पटकन गाडीतला दुपट्टा, ज्याने तिने अर्णवचे हात बांधले होते, ते डोक्यावरून खांद्यावर ओढून घेतला. दिव्या आणि आकर्ष अर्णवला पाहून डोळा मारतात. अर्णव हसत हसत त्यांच्या जवळ येतो आणि तुझी इज्जत सुरक्षित आहे ना? हो भाऊ, फक्त लुटता लुटता राहिली. मी तर घाबरलोच होतो. शेवटी बब्बनच्या बहिणीशी पंगा घेतला होता. सगळे जोरजोरात हसायला लागले. रणदीप, जे एका कोपऱ्यात दुःखी बसले होते, उठून आपल्या मुलीकडे आले. रुही, मला माफ कर बेटा. मी कधीच तुझ्या आनंदाचा विचार केला नाही. मी खूप वाईट बाप आहे. नाही पप्पा, तुम्ही या जगातले सर्वात चांगले पप्पा आहात. तुम्ही मला इतकं चांगलं शिक्षण दिलं की मला माझ्या किमतीची जाणीव झाली. तुम्ही मला स्वतःच्या मनाने जॉबही करू दिला, ज्यामुळे मी माझ्या पायांवर उभं राहायला शिकले. पण या ठिकाणी मी तुमची चांगली मुलगी होऊ शकले नाही. पप्पा, मी अर्णववर प्रेम करते. अर्णव माझ्या स्वप्नांना समजतो. मला घराच्या भिंतीत बंद राहायचे नाही. मला खूप काही मिळवायचं आहे. तुमचे नाव उज्ज्वल करायचं आहे. माझ्या प्रत्येक इच्छेला मी अर्णवसोबत पूर्ण होताना पाहू इच्छिते. त्यामुळेच मी अर्णवसोबत निघून गेले. पण मी तुम्हाला दुःखी पाहू इच्छित नाही. बेटा, माझ्यावर एक उपकार अजून कर. तुझ्या नव्या कुटुंबाला सांग, त्यांनी तुझ्या भावाविरुद्ध केलेली FIR मागे घ्यावी. तुला माहिती आहे रुही, तुझ्या भावाशिवाय या जगात माझं दुसरं कोणीच नाही आहे. त्यामुळे पोलीस स्टेशनमध्ये बसलेले अक्षित रणदीपच्या या बोलण्याने अवाक झाले. तुम्ही एवढं सगळं झाल्यानंतरही तुमच्या मुलाला सोडवायचे म्हणताय? रणदीप हात जोडत अक्षितजींजवळ गेले. तुम्ही काहीही समजा, रुही तर लग्न करून निघून जाईल. उरलेले आयुष्य मला मुलाच्या आधारावरच काढावे लागणार आहे. अक्षितला आता रणदीपच्या बोलण्याने राग येऊ लागला होता. कमाल करता ठाकूर साहेब, अशा मुलाच्या आधारावर म्हातारपण काढणार तुम्ही?
एक सांगू का तुम्हाला, माझा एकच मुलगा असता आणि तो बब्बनसारखा असता तर मी त्याला केव्हाच तुरुंगात टाकून वृद्धाश्रम गाठले असते. अशा मुलाच्या हातून मी मरताना गंगाजलही घेतले नसते. रणदीप डोकं खाली घालून शांतपणे ऐकत होते. तुम्हाला माहिती आहे का, माझे दोन मुलगे आहेत. माझी बायको पहिल्यांदा गर्भवती असताना माझी इच्छा होती की एक फुलासारखी मुलगी होईल, पण एकामागून एक दोन मुलगे दिले देवाने. लोकांनी मला खूप शुभेच्छा दिल्या, पण माझ्या मनात एक मुलीची हुरहुर कायम होती. अक्षित पुढे जाऊन दिव्या आणि रुहीच्या डोक्यावर हात फिरवतो. पण माझं नशीब बघा, देवाने मला रुही आणि दिव्याच्या रूपात या जगातील दोन सर्वात सुंदर मुली दिल्या आहेत. तुम्ही रुहीच्या गरजा पूर्ण केल्या, पण तिच्या इच्छांना मारले. का? कारण ती मुलगी होती आणि त्याचवेळी तुम्ही या नालायक बब्बनला लाडाने लाडवत राहिलात. अरे ठाकूर साहेब, जर त्याला लाडाच्या जागी दोन कानाखाली लावल्या असत्या लहानपणी, तर आज त्याच्या कृत्यांमुळे तुम्हाला लाजिरवाणं वाटलं नसतं. रणदीप त्यांच्या डोळ्यात पश्चातापाचे अश्रू होते. त्यांना माहीत होतं की ही चूक त्यांच्या लाडामुळेच झाली आहे. त्यांनी अक्षितजी यांना हात जोडले. मला माफ करा अक्षितजी, मला माझी चूक समजली आहे. रुही माझ्यासोबत कधीच सुखी राहू शकणार नाही. मी देवाकडे प्रार्थना करेन की तुमच्या कुटुंबात तिला नेहमी प्रेम आणि सन्मान मिळेल. ते रुहीकडे पुढे आले. रुही बेटा, तूही मला माफ कर. देव नेहमी तुला आनंदी ठेव, असं म्हणत रणदीपने रुहीचा हात अर्णवच्या हातात दिला. पोलीस स्टेशनमध्ये टाळ्यांचा कडकडाट झाला. तुरुंगात असलेला बब्बन आपल्या कर्मांवर पश्चाताप करत होता, पण केलेल्या कृत्यांचं फळ भोगावं लागतंच. अक्षितजी सर्व लोकांसोबत आनंदाने घरी परतले. रुही सर्वांमध्ये लाजत होती, कारण तिने जीन्स आणि ब्लाऊज घातले होते आणि डोक्यावर दुपट्टा घेतला होता. दिव्याने रुहीला घट्ट मिठी मारली आणि तिच्या गालाला ओढलं. आणि काय दिराणीजी, आमच्या शैतान बंदराने तुला त्रास तर नाही ना दिला? रुही लाजून म्हणाली. दिव्या, त्रास तर हिने मला दिला आहे. तुला माहीत आहे का, हिने मला कारच्या बॅकसीटवर ढकलून मग. अर्णव काही बोलणार इतक्यात रुहीने त्याचं तोंड घट्ट दाबले आणि त्याच्या बमवर जोरात किक मारली. बिचारा पाठ चोडू लागला. खबरदार जर एक शब्दही पुढे बोललास तर. रुहीचे तरे पाहून अर्णव गप्प झाला. दुरून मजा घेत असलेला आकर्ष अर्णवजवळ आला आणि म्हणाला, देव प्रत्येकाला न्याय देतो. तुला अशी बायको देऊन त्याने माझ्यासोबत न्याय केला आहे. You deserve a Hitler wife. मग त्याने अर्णवच्या कानात फुसफुसत म्हटलं, हिच्यापासून सावध राहा, नाहीतर असं होईल की ही तुला तेल मसाला न घालता कच्चं गिळून टाकेल. शेवटी ती बब्बनचीच बहीण आहे. सारे दिवसाच्या धावपळीनंतर रात्री आपले आकाश पसरवू लागली होती. रुहीला अक्षित सोबत घेऊन जाणार होते, त्यामुळे ती तिथेच थांबली होती. सगळ्यांनी मिळून रात्रीचे जेवण केले आणि दिवसभराच्या घडामोडींवर भरभरून हसले. जेवण झाल्यावर सगळे आपापल्या खोलीत गेले. रुहीला नीलमच्या खोलीत पाठवण्यात आलं. अर्णव अजूनही दरवाजाजवळ उभा राहून तिच्या खोलीकडे पाहत होता. इकडे आकर्ष खोलीत आला तेव्हा इतक्या रात्री दिव्या साडी घालण्याच्या तयारीत होती. तीच साडी जी आकर्षने तिला शहरातून आणून दिली होती. सुंदर पिवळ्या रंगाची भारी ब्रोकड साडी. ती नुकतीच अंघोळ करून आली होती. तिचे ओले केस तिच्या चेहऱ्यावर, मानेला आणि छातीला भिजवत होते. आकर्षने भिंतीवर हात ठेवून तिच्या समोर जाण्याचा रस्ता अडवला. इतक्या रात्री कुठे जायचंय तुला? कुठेच नाही. तर मग इतकी भारी साडी का घालली आहेस? मोठ्या कष्टाने दिव्याच्या गळ्यातून आवाज आला.
आ आ तुमच्यासाठी. दिव्या लाजून खाली पाहू लागली. पागल आहेस का? इतकी भारी साडी काढायला किती मेहनत लागते माहिती आहे? दिव्या कधी त्याच्याकडे पाहत होती, कधी साडीच्या प्लेट्सकडे. मग काय करू? अगं सोडून दे ही साडीवाडी. इतका सुंदर वेळ असा वाया घालवू नकोस. दिव्याने साडीची प्लेट सोडून दिल्या. आकर्षच्या अंगावर रोमांच उभे राहिले. तो पुढे गेला आणि त्याने दिव्याचे ओले ओठ हलक्या हातांनी मळले. आतून लागलेली आग खूप आधीपासूनच होती. मग आज तिला निवांत सुलगण्याचा वेळ मिळाला होता. आकर्षने दरवाजासमोर नीट पाहून घेतलं आणि दरवाजाला आतून कडी लावली. दिव्या पलंगावर जाण्यासाठी वळली. तेवढ्यात आकर्षने तिला मागून ओढून घेतलं. तिच्या पाठीचा भाग आपल्या छातीशी टेकवला आणि तिच्या मानेभोवती हात टाकून तिच्या ओल्या केसांमध्ये आपला चेहरा बुडवायला लागला. दिव्याने एकदाही त्याला नकार दिला नाही. ती फक्त हसत होती. संपूर्ण खोलीत फक्त दिव्याच्या बांगड्यांचा किणकिणाट ऐकू येत होता. ती वळली आणि हसत हसत आकर्षच्या टी शर्टमध्ये हात घालून उभी राहिली. आकर्षने तिच्या हसणाऱ्या ओठांना जोरात चुंबन दिले आणि स्वतःची टी शर्ट काढून फेकून दिली. दिव्याची खळखळाट थांबायचे नाव घेत नव्हता. दिव्याने आपले ओठ पुढे करून आकर्षच्या छातीवर एक अलगद चुंबन घेतले आणि त्यात अशी काही सामावून गेली जणू तिची संपूर्ण दुनिया तिथेच थांबली आहे. आकर्षने दिव्याला उचलून आपल्या मिठीत घेतलं आणि अलगदपणे पलंगावर झोपवलं. दिव्याने अजूनही आपले हात आकर्षच्या गळ्याभोवती घट्ट गुंडाळून ठेवले होते. ती रात्र आकर्षसाठी त्याच्या सर्व हसरती पूर्ण करणारी ठरली. ती अस्वस्थता जी इतक्या दिवसांपासून मनात होती आता संपली होती. दुसऱ्या दिवशी सकाळी सगळे परत जाण्यासाठी तयार झाले. आकर्षने संपूर्ण घराकडे एक नजर टाकली. त्याच्या डोळ्यात पाणी उभे राहिले. तो धावत जाऊन त्याच्या खास कोपऱ्यांच्या आठवणी टिपू लागला. घराच्या त्या छताचा फोटो काढला जिथे त्याने दिव्याला प्रपोज केले होते. दाराचा फोटो, जात्यावरच्या रज्जनचा फोटो, त्याच्या खोलीचा फोटो जिथे त्याचे आणि दिव्याचे वैवाहिक जीवन सुरू झाले होते. सगळे आनंदी होते. प्रत्येकाला आपापलं हवं तसं मिळालं होतं. आकर्ष ज्याला त्याच्या प्रेमाची जाणीव झाली होती. रुही जिचे मन तिने ऐकले आणि आपली स्वप्न निवडली होती. अर्णव ज्याला त्याचे प्रेम मिळाले होते. अक्षित जो नेहमी मुलींसाठी आसुसलेले असायचे ते दोन मुलींचा बाप बनून जात होते. आणि दिव्या जिचा आज खऱ्या अर्थाने माहेरच्या भूमीतून एक सुवासीन म्हणून मायेने निरोप होत होता. गाड्या दरवाजासमोर तयार होत्या. आकर्षने रज्जनला हाक मारली. रज्जन मान खाली घालून बाहेर आला. का रे, नेहमी जिज्जांकडे चिटकून असतोस, आज निरोप द्यायला बाहेर आला नाहीस? आकर्ष हसत म्हणाला. रज्जनचा बाण फुटला आणि तो रडू लागला. आकर्षने पुढे जाऊन त्याला घट्ट मिठी मारली. बस बस, मुलींसारखं रडू नकोस. आता लग्न कर आणि शहरात कधीही आलास तर आम्हाला नक्की भेटायला ये. आम्ही सगळे तुझी वाट पाहत राहू. आकर्षने आपली स्मार्टवॉच काढून रज्जनच्या हातात घातली. रज्जन नाही नाही म्हणत राहिला. नाही जिजा, इतकी महाग घड्याळ तुम्हाला शोभते. आम्हाला काय जात्यावरच बसायचं आहे दिवसभर. काही हरकत नाही, हे माझ्या छोट्या गिफ्टसारखं समज. रज्जनने लाजत लाजत घड्याळ घेतले. सगळे गाडीत बसले. गाड्या निघाल्या. आकर्षला पहिल्यांदा वाटलं जणू काही त्याचे खास असं काहीतरी मागे राहिलं आहे. त्याने साईड मिररमधून पाहिलं. मागे रज्जन, पंडितजी, दिव्याची आई आणि काकू हात हलवत होते. आकर्षच्या डोळ्यांच्या कडा पुन्हा ओलावल्या. मी लवकरच परत येईन, आकर्ष मनाशीच त्यांना म्हणाला. त्याने बाजूला पाहिलं. दिव्या हसत होती. दिव्याने हसत हसत आपलं डोकं आकर्षच्या खांद्यावर ठेवले. आकर्षनेही एका हाताने तिला जवळ ओढले.
बाहेर हलक्या सरी कोसळत होत्या. दोघेही हसत होते. गाडीत हलक्या आवाजात गाणं वाजत होते आणि दोघेही त्यांच्या पुढच्या जीवनाच्या वाटचालीस निघाले. तर आपली प्रेमाच्या गाठी ही कथा आता इथे संपली आहे. ही कथा तुम्हाला संपूर्ण कशी वाटली तुम्ही कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि पुढील व्हिडिओसाठी नोटिफिकेशन बेल ऑन करा, म्हणजे येणाऱ्या व्हिडिओची अपडेट तुम्हाला सर्वात आधी मिळेल. धन्यवाद.